आणि जो दहा वर्षाचा बॅकलॉग आहे ते आम्हाला भरून काढायचा आहे.
हा, कारण तो दहा वर्ष अपमानित होऊन सुद्धा माणूस धाडसाने पुढे येतोय आणि तो सुप्रियाताई सुळेंची आणि साहेबांचं भावावर प्रेम आहे आणि ती निष्ठा.
मी पीडीसी बँकेचा कर्मचारी आहे.
पण पण आता पीडीसी बँक अजितदादाकडे तुम्हाला ताप होईल की हो?
ताप झाला तरी चालेल, आता तर ताप झाला तरी
आणि ज्यांना आम्ही प्रचंड मताने विजयी करू बस.
भाऊ ज्या दिवशी फॉर्म भरतील त्या दिवशीच आम्ही गुलाल उधळणार आहे.
दुसऱ्यांदा जाऊन दिलं. एकदा पंच्याण्णव साली जनतेच्या रेट्यामुळे अपक्ष उभा राहायला परवानगी दिली लोकांनी, जनतेबरोबर राहिले.
आम्ही ऐकाय तयार आहे. गाव सोडा म्हणलं तर गाव सोडू, पण
उडणार आहे बेरिंग बुशिंग बार उडणार आहे.
काय सांग
हा
मुरब्बी पवार साहेब आहेत, त्यांनी अचूक हिरा बाजूला काढून आपल्याशी वळवून घेतलेला आहे.
काय काय म्हणता?
सुप्रियाताईला मोठा आधार आहे भाऊंचा.
बर, कसा?
अजित पवार गेल्यामुळं मोठा इतका सक्षम नेता नाही ना सुप्रियाताईच्या पाठीमागे.
आहे की पक्षप्रवेश तुमचे?
अहो मन मोकळं केलं आता.
काय सांगता?
हा, सगळ्यांचं मन मोकळं केलं भावना.
लाखाच्या पुढे. अहो ती लाख म्हणते ते मी एकशे एक लाख एकावन्न हजार येतील.
योग्य योग्य योग्य. अहो द्रोणागिरी पर्वत ताकद झाली एवढी मोठी आता ना. भावन साहेब म्हणल्या काय नादच खोळा झाला ना.
परंतु तुम्हाला जर उद्या सहकार मंत्री परत झाले तर आश्चर्य वाटाय नको, कारण पुन्हा एकदा गाडी लाल दिव्याची.
शंभर टक्के शंभर टक्के. अहो भाऊनी तुतारीचा निर्णय घेतल्यापासून इथं प्रत्येक बावडेकराची कार अशा स्टार्ट झालेली आहे आणि शंभर टक्के इथं प्रत्येक बावडेकराची कार अशा स्टार्ट झालेली आहे आणि शंभर.
नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात सर्वत्र बातम्या आहेत आणि सर्वत्र चर्चा आहे ती हर्षवर्धन पाटील यांची. उद्या हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि एक खूप मोठी बातमी आहे ही. भाजपाला गळती लागते का काय असंच एक चिन्ह आता महाराष्ट्रात निर्माण झाले, कारण शरद पवार ज्यांना राजकारणाचे वस्ताद म्हणतात ते भाजपाचे हर्षवर्धन पाटील यांना फोडण्यात यशस्वी झालेले आहेत. सध्या मी जे ठिकाणी आहे ना हे हे बावडा गाव आहे, इंदापूर तालुक्यातील बावडा गाव, हर्षवर्धन पाटील यांचं गाव. पाठीमागे त्यांचं घर आहे, आपण बॅनर वगैरे बघतोय. मी आज खास एपिसोड करतोय की हर्षवर्धन पाटील शरद पवारांची साथ देत आहेत किंवा राष्ट्रवादीत जात आहेत, तुतारीमध्ये जात आहेत, तुतारी हातात घेत आहेत, तर मग अशा परिस्थितीत त्यांच्या गाववाल्याला काय वाटतंय? महाराष्ट्रभर चर्चा भरपूर चालू आहे, पण त्यांच्या गावात काय नेमकी चर्चा चालू आहे ना हे बघण्यासाठी खरं तर मी याच ठिकाणी आलेलो आहे. आपण बघतोय हे त्यांचं घर आहे, ही बाजारपेठ ह्या बाजूला आहे, काही लोक उन्हातानाचं इथं बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांना कसं वाटतंय, काय त्यांच्या मनात चालू आहे सध्या. तुमचं कुठलं गाव? या इकडून या असं. हा?
बावडा.
काय आता हर्षवर्धन पाटलांचा उद्या प्रवेश आहे, पवार साहेब आहेत, सगळे दिग्गज नेते आहेत, काय वाटतं, काय मनात चालू आहे सध्या?
साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य योग्य दिशेने निर्णय घेतलेला आहे आणि जो दहा वर्षाचा बॅकलॉग आहे ते आम्हाला भरून काढायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
लक्षात येईल, त्याची परवड आमची झालेली आहे, त्यामुळे साहेबांनी निर्णय जो घेतला आहे तो योग्यच आहे. त्यांनी तुतारी हातात घ्यावी.
हम्म.
हां, आणि त्यांना आम्ही प्रचंड मताने विजयी करू बस.
बरोबर. पण आता तुतारी हातात घेतल्यानंतर फायदा काय होणार नेमका? सामान्य जनतेला काय फायदा आहे किंवा पवार साहेब आणि ते एकत्र आल्यामुळे काय फायदा आहे?
फायदा म्हणजे जे जनतेची कामं राहिलेली आहेत ती कामं मार्गी लागतात.
हम्म. हम्म.
हां, सत्ता असो नसो, आमचे नेते आमचे काम करतातच, पण सत्ता असल्यानंतर थोडा फरक पडतो, आणखी जोमाने कामं होतील, लक्षात घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग बारीक सारीक जे काय कामं राहिले ते सुद्धा सगळ्यांची कामं होतील, त्यासाठी आम्हाला पवार साहेबांची संप जाणं योग्य वाटतं.
हम्म. पण निर्णय योग्य आहे म्हणा.
निर्णय योग्य.
काय वाटतं, कसं वाटतं तुम्हाला, कसं बघता पवार साहेब आणि शरद पवार हर्षवर्धन भाऊ एकत्र येत आहेत, कसं वाटतं याकडे?
हा, जे दीडशे गाव जे आहे ते आपल्या इंदापूर तालुक्यातले, त्यांचा अंदाज घेतला आणि भाऊंनी जो निर्णय जनतेचं ऐकलं त्याच्यामुळं अगोदर त्यांचं अभिनंदन करतो आम्ही जनतेचं ऐकल्यामुळं.
हम्म. हम्म. बर बर बर.
आणि हे तुतारी हाती घेतल्यामुळं यश निश्चित आहे. मागच्या वेळेला बी सांगितलं होतं आणि यश निश्चित होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तरी माझं वय एकोणसत्तर आहे, पण आमच्यात सुद्धा तीस वर्षाचा पंचवीस वर्षाच्या मोठ्या भाऊच्या काळात जी ऊर्जा निर्माण होते आमच्यात, ती ऊर्जा परत आमच्यात निर्माण झाली सध्या, आणि ती यशस्वी झालेत, होणार आहेत, झालेत असंच समजा.
हम्म. हम्म. बर बर बर. हा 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 हा.
आणि ही खोटं झालं तर आम्ही तुमचं म्हणन ते ऐकू.
म्हणजे प- प- विजय पक्का काय सांगता?
शंभर टक्के विजय आहे. हो, शंभर टक्के
पण एका बाजूला तर भरणे मामा आहेत, अं, त्यांना हा?
ती कोणी ते कोणी का असं लक्षात घ्या, आमचं एकच उद्दिष्ट, आमच्या नेत्याला आम्ही निवडून देणार.
हा हा. बर बर. हा बोला तुम्ही काय बोला.
शंभर टक्के यशस्वी आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेग आहे.
हम्म हम्म हम्म.
तर ह्याच्यात काय बदल झाला तर तुम्ही म्हणसाल, दुसरा अजून कोण म्हणेल ते आम्ही ऐकाय तयार आहे.
हम्म.
गाव सोडा म्हणलं तर गाव सोडू, पण आमचं सीट आलेलंच आहे, एवढी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
हम्म. एवढं हम्म हम्म. पवार साहेबांनी साथ दिली म्हणून सोपं होतंय असं म्हणायचंय.
त्याच्याबद्दल दोन मत. पवार साहेबामुळं ते काय आहे, जातीचा विषय नाही, सगळं अठरा पगड जाती जी आहेत ती एकत्र झाल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं अठरा पगड जाती जी आहेत ते कोणाला भाजप नको होतं, कोणाला कोणाचं मतभेद होते, आणि पवार साहेबांना मानणारी लोक, भावंडा मानणारी लोक आहेत.
हम्म.
ती जी अडचण थोडीफार येत होती लोकांच्या मनात जी पाल चुकचुकत होती ती पाल निघून गेली.
हम्म.
त्याच्यामुळे काय विषय नाही, यशस्वी आजच आहे.
आता आता जे पहिले अं, पवार साहेबांबरोबर होते ते दावेदार आहेत, उमेदवारी मागत आहेत, ते तिढा सुटेल असं वाटतंय का सगळं?
का आता त्यांच्या ते वरच्या लेवलचा प्रश्न आहे.
सुटेल का? पण तिढा सुटेल?
कसं आहे, तिढा सुटल, मार्गही निघतो शेवटी, आजपर्यंत निघालेलाच आहे. मग त्याच्याबद्दल आपण काय उच्च लेवलचं काय बोलू शकणार आहे?
बोलू शकणार नाही.
नाही नाही नाही, उच्च लेवलचं काम आहे ते, तर त्याच्याबद्दल आम्ही काहीच बोलू शकत नाही.
बर बर बर. काय बाबा, कुठलं गाव तुमचं? हेच आहे ना?
इथलंच आहे, बावड्यातलंच आहे.
बर, काय आता का- कसं बघता आता, काय तुम्हाला काय काय वाटतात हे सगळं प्रवेश?
दोन महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये फक्त बावड्याचे जे झुंजार कर्तृत्वात नेतृत्व आहे हर्षवर्धन पाटील यांच्याबद्दलच चर्चा होती की भाव कुठला निर्णय घेतील. पण इंदापूर तालुक्याची सामान्य जनता, गरीब शेतकरी असेल, सामान्य माणसं असतील, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, सर्व मागासवर्गीय, त्या सर्वांचा विचार होता की भावनी शरद पवार साहेबांची तुतारी घ्यावी आणि त्या पद्धतीनं सर्वसामान्यांच्या विचारानं भावनं निर्णय घेतला की मी तुतारी घेणार आहे. त्यावेळेस राजकारण एकदम सोपं झालेलं आहे, कारण सुप्रियाताई सुळेंची आणि साहेबांचं भावावर प्रेम आहे आणि ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं अगदी मुरब्बी पवार साहेब आहेत, त्यांनी अचूक हिरा बाजूला काढून आपल्याशी वळवून घेतलेला आहे. ही फार मोठी योगदानाची गोष्ट आहे. म्हणून ह्या तालुक्याला आणि महाराष्ट्रात सुद्धा गाजणारा माणूस आहे, दिल्लीपर्यंत गाजलेला आहे. त्या फार विद्वान, हुशार आणि कर्तबगार असा नेता आहे. सर्वसामान्यांचं दुःख सुख दुःख जाणणारा माणूस आहे. शेतकऱ्याचं त्याच्याजवळ कुठलाही भेदभाव नाही, साधा शिक्षक असल्यासारखा माणूस आहे. आणि शिक्षण आणि विचार संयम, कारण दो दहा वर्ष अपमानित होऊन सुद्धा माणूस धाडसाने पुढे येतोय आणि तो परत इलेक्शन लढवतोय आणि तो बी विजय होण्यासाठी लढवतोय. आणि तालुक्याने ठरवलं, तालुक्याचा त्यांनी विचार मान्य केला आणि शरद पवार साहेबांची तुतारी हाती घेऊन ते उभं राहिलं. शंभर टक्के आमदार आज झालेत म्हणून मी तुम्हाला आता मी स्पष्ट सांगतो, शंभर टक्के निवडून येणार आहेत.
शंभर टक्के निवडून येणार. बघा खात्री किती आहे या लोकांना आणि किती उत्सुकता आहे, किती आनंद आहे ह्या गोष्टीचा. काय वाटतं, काय कसं बघताय याकडे?
मी सर्वप्रथम हर्षवर्धन पाटील साहेबांचं आभार मानतो की त्यांनी दुसऱ्यांदा दावून दिलं की मी जनतेच्या शब्दाच्या बाहेर नाही, जनता जे म्हणाल त्या शब्दाप्रमाणे मी जनतेच्या बरोबर चालेन. हे दुसऱ्यांदा दावून दिलं. एकदा पंच्याण्णव साली जनतेच्या रेट्यामुळे अपक्ष उभा राहायला परवानगी दिली लोकांनी, जनतेबरोबर राहिलं. आणि आता सुद्धा सर्वसामान्य लोकांचा विचार होता की तुतारी बरोबर जावं, म्हणून सर्वसामान्य जनतेच्या मनाचा आणि मताचा आदर राखून साहेबांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाला आम्ही सर्वप्रथम पाठिंबा देतो. आणि जो साहेबांनी आमच्या बरोबर येण्याचा निर्णय घेतलाय त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही जीवाचं रान करून साहेबांना विजयापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, एवढी मी ग्वाही देतो.
पंच्याण्णव ची परत एकदा रिपीट होईल का? पंच एकोणीसशे पंच्याण्णव ला जे झालं तसं.
आता भाऊन जो निर्णय घेतला अतिशय विचारपूर्वक घेतलेला निर्णय. इंदापूर तालुक्यासाठी जो दहा वर्षाचा जी विकास रखडला होता, आता भाऊंनी शरद पवार पक्ष म्हणजे गटामध्ये प्रवेश उद्याला आहेच भाऊचा, तो प्रवेश केल्यानंतर जे काही उर्वरित राहिलेली काम आहे तालुक्यातली ते शरद पवार साहेबांच्या साथीनं आणि सुप्रियाताईच्या साथीनं हे भाऊन तालुक्यातले राहिलेले कामाचा प्रश्न सोडवावा. आणि भाऊ आता तुतारीत गेल्यामुळं शंभर टक्के निवडून येणार भाऊ. शंभर शंभर टक्के निवडून येणार.
निर्णय योग्य नाही, योग्य आहे का भाऊनी तुतारीत गेले, भाऊनी पवार साहेबांना साथ दिली?
योग्य हा, तुतारीत गेलेला हा निर्णय अ, गावासाठी आणि तालुक्यासाठी योग्य आहे आणि गोरगरीब जनतेसाठी भाऊ भरपूर काम करणार आहेत आणि शंभर टक्के भाव निवडून येणार आहेत.
हा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. खात्री आहे तुम्हाला?
त्यात काय त्यात काय दोषच नाही.
हम्म. भाऊनी आता पवार साहेबांची साथ देत आहेत. भाऊ कसं बघताय याकडे?
बर.
बरं आहे म्हणजे द्यावी का साथ पवार साहेबांना, काय वाटतं?
पवार साहेबांनी साथ द्यावी भाऊ.
दा- द्यावी.
हा.
आता उद्या पक्षप्रवेश आहे, पवार साहेबांच्या प- पक्षात जाणार आहेत.
बर.
बरं आहे, बजे- चांगलं झालं का?
चांगले झाले.
चांगलं झालं. काय तुमचं नाव?
जगन्नाथ सोपा शिंदे.
वय किती आहे?
वय शहात्तर.
शहात्तर वय. चला आपण बावडा या ठिकाणी आलोय बघा. बावडा काय गाव कुठलं? बर, कसं कसं बघताय आता पवार साहेबांच्या साथीला जाणार आहे ते हर्षवर्धन पाटील?
शंभर टक्के ते प- हे विजय होणार आहे.
विजय होणार, खात्री आहे?
खात्री. शंभर टक्के निर्णय खा.
म्हणजे निर्णय बरोबर आहे? बर बर चला आपण आता ह्या बाजूला थोडं जाऊ. आय- ह्या ग्रामीण भागात असं असतंय बघा, अ, त्या बाजूला दाखव, थोडंसं कट्टा आहे, कट्ट्यावर काही लोक बसलेले आहेत. ह्या ठिकाणी छोटंसं हॉटेल दिसतंय, ह्या हॉटेलमध्ये काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नक्की त्यांना काय वाटतंय. हर्षवर्धन पाटील यांनी पवार साहेबांची साथ दिलेली आहे, उद्या पक्षप्रवेश आहे, मोठा जंगी कार्यक्रम आहे आणि या सर्व गोष्टीकडे कसं बघताय? काय पवार साहेबांची साथ आता भाव देत आहेत तुमचे, कसं बघताय याकडे?
आदरणीय पवार साहेबांनी जो निर्णय घेतला तो जनतेच्या मनाला निर्णय होता, त्यामुळे जनता साहेबांच्या बरोबर शंभर टक्के आहे.
हम्म. हम्म. बर, जनता साहेबांच्या बरोबर आहे, निर्णय योग्य आहे असं वाटतं का?
निर्णय एकदम योग्य आहे.
योग्य आहे.
हम्म.
बर, काय वाटतं एक युवक म्हणून काय वाटतं? सांग की. बर चला असू द्या. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
चांगलं वाटतंय.
काय पवार साहेबांची नी आता जोड जमल का चांगली?
जमल की,
बर,
जमणार की, काय झालं त्याला?
बर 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 काय काय म्हणता? आलो कोण बोलला आता इकडं? बर, काय काय म्हणता?
सुप्रियाताईला मोठा आधार आहे भाऊंचा.
बर, कसा?
अजित पवार गेल्यामुळं मोठा इतका सक्षम नेता नाही ना सुप्रियाताईच्या पाठीमागा.
हा, हम्म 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 त्याच्यामुळे ते बरं झालं गेलं.
हा हा.
बर असू द्या. तुमचे तुम्ही सगळे इथलेच का? काय बघताय का आता? आ बर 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 काय म्हणता?
हा, आम्हाला मग पवार साहेबच चांगला त्या हर्षभावाचे.
बर, मग दोघं आता एकत्र आले, कसं आहे मग आता आनंद आहे का?
हा, एकत्र आले की उद्याच्याला आनंद आहे की आम्हाला हर्ष.
बर, काय फरक पडणार आता दोघं एकत्र आल्यानंतर?
योग्य योग्य मत लीड जास्त होणार आहे भावला, भरपूर मताने येणार आहे आणि निर्णय घेतला तो योग्य घेतलाय, योग्य
बर, हा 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 योग्य निर्णय घेतला. तुम्हाला काय वाटतंय?
गुलाल प- गुलाल पडणार, गुलाल लाखानं.
काय सांगताय?
हा, लाखानं गुलाल पडणार आता.
हा
आलं निवडून समजा.
हम्म.
हा हा
आत्ता आत्ता सांगतो मी, शंभर टक्के निवडून आलं.
आम्ही मुलाखत दिली की ताईंच्या वेळेस बी.
बर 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 आता काय वाटतंय?
हम्म. लाखाच्या पुन्हाच.
लाखाच्या पुढं?
हो हो बेरिंग बेरिंग उडणार आहे, बेरिंग बुशिंग बार उडणार आहे.
अरे बापरे, हा काय सांग, काय ती
हा, गुलाला गुलाल आहे,
शंभर हो, बरोबर आहे, लाखाच्या पुढं.
लाखाच्या पुढे म्हणते ती. हा
अहो ती लाख म्हणते ते, मी एकशे एक लाख एकावन्न हजार येतील.
येते.
हो, दीड.
बर बर, तुमचं गाव कुठलं?
बावडा.
काय मग कसं बघता आता पवार साहेब आणि हर्षवर्धन पाटील एकत्र येत आहेत आता, निर्णय बरोबर वाटतोय, कसं वाटतंय?
हो, बरोबर वाटतंय. ते पवार साहेब जनता राजा आहे,
बर हा
जनतेचा राजा आहे ते, त्याच्यामुळं जे हां जनतेने दाखवलं मागच्या वेळेस.
बर बर बर. तुमचं कुठलं गाव? इथलंच आहे का तुम्ही? बावड्यातच आहे. आता पवार साहेबांनी ही एकत्र आली की आता उद्या पक्षप्रवेश आहे, काय वाटतं, कसं बघता ह्या सगळीकडे?
लय भारी झालंय बरं का.
हम्म
आणि पवार साहेब म्हणजे आपले भारताचे बॉस आहेत असा आम्ही तर मानतो, मी तर मानतो.
हो हो बर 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 बर
आणि नंतर आणि हर्षुभाऊ जे आहेत ते आपले नेते आहेत.
हा हो
मग त्याच्यामुळं अ, पवार साहेब आणि हर्षुभाऊ
हा
एक चांगले माणसं आहेत, म्हणजे चांगले म्हणजे चांगले नेते आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत.
चांगलं. हा हा हम्म
त्याच्यामुळं हर्षुभाऊ शंभर टक्के येणार, नक्की येणार.
नक्की येणार.
का तर अ, आपले अ, शरद पवार जे आहेत आता ते आमच्या आमच्या वडिलाचे मित्र आहेत, पण आम्ही आजोबाच म्हणू त्यांना.
हम्म हा बर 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 हा
काय तर शंभर टक्के येणार हर्षुभाऊ येणार.
येणार. मग ह्यांनी निर्णय घेतलेला बरोबर आहे म्हणा, योग्य निर्णय आहे.
योग्य आहे, योग्य आहे.
चला हे गाव बघा, खेडेगावात कसं असतं बघा ना, कट्टा मस्त झाड बीड आणि त्या झाडाच्या सावलीखाली लोक बसलेले असतात आणि ते बसतात ना, आणि ती बसल्यानंतर जी चर्चा करतात ना, ती चर्चा खरं तर तालुकाची असते किंवा महाराष्ट्रभर राजकारण जे चालतं त्याची चर्चा होते आणि एक साधक बाधक चर्चा सगळ्या सगळ्या पक्षाची लोक अशी येऊन चर्चा करत असतात आणि साधारण आपण त्यांच्या मनात काय चालू आहे हे बघणार आहोत. काय लय निवांत बसलाय हा सावलीला.
बसलोय बसलोय सावलीला, ऊन लागते
आता उद्याचं काय प्लॅनिंग आहे?
कशासाठी?
आता उद्या आहे की पक्षप्रवेश तुमचे?
अहो मन मोकळं केलं आता.
काय सांगता?
हा, सगळ्यांचं मन मोकळं केलं भावना.
हा
हा, आनंदात लोक योग्य निर्णय घेतला बा भावना, पटलं सगळ्या जनतेला.
बर, पटलं.
हा, एक नंबर.
आता पुढं कसं पण आता कसं करायचं
पुढं काय आता गुलालच घेऊन यायचं काम आहे, एवढी ताकद आम्ही देणार भावनाला.
काय सांगता?
हा, लय वेळा.
बर
हा, मा- मार्ग मोकळा केला बघा आनंदानं, मन खुल्लं झालं सगळ्यांचं.
बर बर बर. पवार साहेबांनी पण निर्णय चांगला घेतला का त्यांना घेतल्याबद्दल?
योग्य योग्य योग्य. अहो द्रोणागिरी पर्वत ताकद झाली एवढी मोठी आता ना.
हम्म
बावन साहेब म्हणल्या काय नादच खुला झाला ना.
हम्म हम्म बर बर बर.
हा, योग्य योग्य.
मग निवडून येतील म्हणाय,
लय वेळा. अहो काळ्या दगडाची रे काय काय बाबा आता सांगता येत नाही ला.
काय वाटतं किती निवडून येतील?
लय ठिकाण आता कसं झालं, विश्वास यायला लागला भरपूर मतांना निवडून येणार म्हणून येणार.
हा हा येते बऱ्या बऱ्यापैकी चर्चा झाल्या लोकांच्या.
चांगली चांगली झाली, चांगली झाली.
हम्म काय बघता एक युवक म्हणून कसं बघता उद्या उद्या पक्षप्रवेश आहे?
पक्षप्रवेश आहे, योग्यच घेतलाय भाऊने निर्णय.
हम्म हम्म
आता युवा पिढी सगळी आता भाऊच्याच मागे सगळे आहेत.
भाऊच्या माग आहे का बावडेकर आहे म्हणून बोलताय?
हो, सगळी युवा पिढी. नाही नाही, बावडेकर नाही, नाही नाही नाही, भाऊवर विश्वासच आहे युवा पिढीचा.
बा विश्वास आहे. हम्म तुतारी हाती घेणं पटलं का?
एक नंबर.
एक नंबर.
मी पीडीसी बँकेचा कर्मचारी आहे, पण असं आता वाटतंय कुठं तर आमच्या स्वतःच्यावर होणारा अन्याय ते कुठं तर दूर होणार आहे.
हा. हा. हम्म. हम्म, हम्म. पण आता पीडीसी बँक अजितदादाकडे तुम्हाला ताप होईल की हो?
ताप झाला तरी चालेल, आता तर ताप झाला तरी चालेल, पण महाराष्ट्रात असं गणित झालंय की रामलक्ष्मणाची जोड कशी असते त्या टाईप ती आता जोडी महाराष्ट्रात उभी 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 आता चालू होणार आहे.
हम्म. हा. हा, हा, हा. बर, त्यामुळे निर्णय बरोबर आहे सगळं.
निर्णय एकदम शंभर टक्के शंभर टक्के योग्य आहे.
निकाल कसा होईल? निकाल कसा निकाल कसा का आता? निकालाकडे कसं बघताय?
निकाल निकाल शंभर टक्के आमदार भाऊ होणार.
आमदार भावणार. चला बघा, असा कॉन्फिडन्स आहे. काय म्हणता, कसं आहे आता निर्णय तुम्हाला माहिती आहे भाऊनी काय घेतलाय, कसं बघताय याकडे?
कसं आहे बरं का, हा निर्णय भाऊंनी स्वतः नाही घेतलेला, भाऊला जनतेने घ्यायला लावलेला आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म,
भाऊ तर आमदार होणार हे शंभर टक्के होतं, काळ्या दगडावची पांढरे एक होती की भाऊ आमदार होणार, परंतु आम्हा सर्व जनतेची इच्छा होती की भाऊनी तुतारी हाती घ्यावी आणि भाऊला फार फोर्स करून
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
फार फोर्स करून भाऊला तुतारी हातात घ्यायला लावलेली आहे.
हम्म, हम्म.
भाऊ तर आमदार पस्तीस चाळीस हजार मतांनी येतीलच, परंतु तुम्हाला जर उद्या सहकार मंत्री परत झाले तर आश्चर्य वाटाय नको.
हम्म. हम्म. काय सांग
कारण हो कारण पुन्हा एकदा गाडी लाल दिव्याची बावड्या करायला इंदापूर करायला बघायला मिळणार आहे.
बावड्याकरांना मिळेल. हा, बावडेकर खुश आहेत बघा, पुन्हा एकदा लाल दिवा मिळतोय म्हणतात. काय वाटतं, कसं बघतात हे सगळं ऐकलं तुम्ही?
नाही, इंदापूर तालुक्यातील जनतेचाच आग्रह होता भाऊंनी तुतारी हातात घ्यावी आणि भाऊंनी जनतेचं ऐकलं आणि तुतारी हातात घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
भाऊ शंभर टक्के आमदार होणार या बारीने.
होणार आहे, होणार.
हा.
बर, कसं बघता आता? तुम्हाला पण विचारतो आता. हा, आता भाऊ आमदार झाले समजा उद्या, एक बावडकरांची कॉलर टाईट झाली म्हणायचे.
हा, हे शंभर टक्के शंभर टक्के.
हा
अहो भाऊनी तुतारीचा निर्णय घेतल्यापासून इथं प्रत्येक बावडेकराची कार अशा झाली टाईट झालेली आहे आणि शंभर टक्के उद्या ज्याला तुम्हाला कळत किती आहे माशी ती काय येते ती समजा ओकेच होणार आहे एकदम.
हम्म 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 उद्याचा कार्यक्रम जंगी होईल म्हणायचं का मग?
काय हे एक नंबर. अहो अख्खा महाराष्ट्र डोळ्यात लावून बघत होती कसं कार्यक्रम होते ती.
बर, उद्या महाराष्ट्र बघेल सगळं म्हणायचं.
सम हो, अख्खा महाराष्ट्र बघणार आहे, समजा बघणार हा, समजा हलणार आहे समजा.
बर, हा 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 बर, काय म्हणता, कसं आता बघा चर्चा चालू आहे, आता तुम्ही ऐकताय.
हा, एक नंबर कार्यक्रम होणार.
हे इंदापूर तालुक्याच्या जनतेनेच निवडणूक हातात घेतली. भाऊंनी ला आग्रह केला भाऊंना लोकांनी की तुम्ही तुतारी घ्या.
हम्म
तुम्ही बघितलं लोकसभेला काय झालं ते, पवार साहेबांनी दहा उमेदवार उभा केलं, नऊ आठ आलं, नववा सुद्धा आलेलाच होता, उदयनराजे पडलेलंच होतं, पण ते पिपाणीमुळं राडा झाला.
हम्म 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 बरोबर, गोंधळ. हम्म हम्म
आणि आता उद्या सुद्धा बघा लोक ह्याला विधानसभेला तुतारी एक नंबरने आमदार निवडून येणार आहेत.
हम्म येणार आहे.
भाऊ ज्या दिवशी फॉर्म भरतील त्या दिवशीच आम्ही गुलाल उधळणार आहे.
चला <laughs> बघा, एवढा कॉन्फिडन्स कुठून येतोय? भाऊ जेवढं फॉर्म भरला की आम्ही गुलाल उदाहरण म्हणतात. काय वाटतं, कसं बघताय ह्या सगळं?
नाही, शंभर टक्के विजय निश्चित आहे हर्षवर्धन पाटील साहेबांचा.
हम्म
हर्षवर्धन पाटील साहेब म्हणजे एक अभ्यासू नेतृत्व आहे पहिल्यापासून.
हम्म हम्म
त्यात आता शरद पवार साहेबांची साथ त्यांना मिळणार आहे.
हम्म
त्यामुळे जे पाटील अं, पाठीमागच्या दहा वर्षात जे इंदापूर तालुका बॅकफुटला गेला होता, त्याचा आता नक्कीच हर्षवर्धन पाटील साहेब आमदार झाल्यानंतर नक्कीच तो भरून निघणार आहे.
हम्म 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 हम्म. उद्याच्या कार्यक्रमाचं कसं नियोजन आहे? काय बावडा करा आता
काय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. शंभर टक्के उद्या ना भूतन भविष्य अशी इंदापूरची सभा होणार आहे.
काय?
नुसत्या इंदापूर तालुक्यासाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी तो एक अं, ब- नजारा बघण्यासारखा असणार आहे उद्याचा.
बर बर काय वाटतं, काय म्हणतात?
शंभर टक्के ह्या वेळेस नामदार साहेब आमदार होणार आहेत.
हम्म हम्म का तुमच्या गावातलं म्हणून बाजू उचलता बा असं नाही?
नाही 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 एक हुशार व्यक्तिमत्व आहे ना, त्यामुळे शंभर टक्के उद्याचा विजय शंभर टक्के विजय आहे नामदार साहेब.
बर. हम्म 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 हम्म. तर आपण बघतोय मित्रांनो, बावडा गावात सध्या आपण आलतो. निश्चितच बावडा गावातल्या लोकांना ओढ ही हर्षवर्धन पाटलांच्या बाजूनेच असणार होती, परंतु जो निर्णय घेतलेला आहे, जो ऐतिहासिक निर्णय म्हणता येईल, कारण भाजपाचे ते ज्येष्ठ नेते होते, भाजपाच्या ज्येष्ठ नेतेपदाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे, सदस्यत्व पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि शरद पवार साहेबांची साथ दिलेली आहे. आणि पवार साहेबांची साथ दिल्यानंतर आता उद्या पक्षप्रवेश आहे. पक्षप्रवेश सुद्धा आहे ना आपण आपल्या चॅनलला लाईव्ह दाखवणार आहोत, त्यामुळे जे कोणी आता बघतंय ना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. उद्याचा पूर्ण जो सोहळा आहे, जो ऐतिहासिक सोहळा होणार आहे, न भूतो न भविष्य खूप मोठा असा सोहळा होणार आहे. कारण तिथं मी आता येताना पाहिलं त्यांचं जे मंडप किंवा इतर जे साचा त्यांनी तयार केलेला आहे किंवा ते तयारी चालू आहे, ती खूप मोठी जंगी तयारी चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये पुढं काय घडामोडी घडणार आहेत, मग इंदापूर तालुक्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रभरातल्या काय घडामोडी घडणार आहेत, काय राजकीय उलथापालथ होणार आहे, ह्याच्यावर आमचं बारीक लक्ष असणार आहे. आमच्याशी कनेक्टिंग राहा. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.